भागवतांच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. आता झेड प्लसच्याही पुढची सुरक्षा असणार आहे. मोदी शहांच्या बरोबरीची सुरक्षा आता भागवतांना मिळणार आहे. भागवतांच्या सुरक्षेचा आढावा घेतल्यानंतर मोठा निर्णय घेतला गेला आहे. सरसंघचालक mohan bhagwat यांच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. आता झेड प्लसच्या पुढची सुरक्षा असेल. मोदी शहांच्या बरोबरीची सुरक्षा भागवतांना मिळणार आहे. भागवतांच्या सुरक्षेचा आढावा घेतल्यानंतर त्या संदर्भातला हा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. संजय तिवारी माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. संजय, सरसंघचालक mohan bhagwat यांना आधी सुद्धा महत्त्वाची सुरक्षा देण्यात आलेली होती, मात्र आता झेड प्लसच्याही पुढची सुरक्षा त्यांना दिली जाते. नेमकं सुरक्षेचा आढावा घेतल्यानंतर काय असं लक्षात आलं ज्यामुळे त्यांच्या सुरक्षेत वाढ करावीशी वाटली?
अगदी बरोबर. हा जो मुद्दा आहे हा मुद्दा ऐरणीवर आलाच होता आणि जे ज्येष्ठ स्वयंसेवक आहेत आणि जे सरसंघचालकांची व्यवस्था बघतात त्यांच्या चर्चेतून हे आधीच बाहेर येत होतं, अशा इनपुट्स मिळत होते की काही राज्यामध्ये योगायोगाने त्या राज्यामध्ये भाजपची सत्ता नाही, अशा राज्यामध्ये जे अनुभव येत होते त्या अनुभव चांगल्या पद्धतीचे नव्हते. त्या अनुभवामधून खूप काही बदल करण्याची आवश्यकता आहे असं या विषयामध्ये आणि या संवेदनशील विषयामध्ये बोलण्यात येत होतं. आणि हेच इनपुट्स सेंट्रल इंटेलिजन्स एजन्सीज ज्या आहेत त्यांनी मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्सला, केंद्रीय गृह मंत्रालयाला दिले होते. विशेषतः जर आपण नाव घेऊ शकलो तर तीन राज्य, पश्चिम बंगाल, पंजाब आणि केरळ या तीन राज्यामध्ये अलीकडेच दौऱ्याच्या संदर्भामध्ये सरसंघचालकांच्या तिथे असण्या असताना काही घटना अशा घडल्या किंवा आपण त्रुटी म्हणू शकतो, सुरक्षा व्यवस्थेमध्ये ज्या चुका झाल्या त्यावरून इनपुट्स मिळाल्यानंतर हे पाऊल उचलण्यात आलेलं आहे. आणि आता त्यांना झेड प्लसच्याही पुढे म्हणजे A S L advance security liaison protectee हा दर्जा देण्यात आलेला आहे. आणि आपल्याला माहिती आहे की हा दर्जा फक्त भारतातील पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांनाच देण्यात आलेला आहे. यामुळे फरक काय पडेल तर तो फरक असा पडेल की आता यानंतर देशभरात कुठेही सरसंघचालक जेव्हा प्रवास करतात तेव्हा ते कुठे थांबणार आहेत, कोणत्या इमारतीत थांबणार आहेत, त्या इमारतीची टॉपोग्राफी काय, तिथे आजूबाजूची काय परिस्थिती आहे, ज्या कमऱ्यामध्ये, ज्या खोलीमध्ये ते थांबणार आहेत तिथे खिडकी कुठे आहे, दरवाजा कुठे, येण्या जाण्याची व्यवस्था कुठे आहे, याशिवाय त्या शहरात ते कसे जाणार आहेत, तिथून ते त्या जागेपर्यंत कसे जाणार आहेत, त्या जागेवरून ते कुठे कुठे जाणार आहेत, वाटेत वाहतुकीची व्यवस्था कशी असणार आहे, त्यात काही बदल करावे लागणार आहेत काय, त्यांची बैठक कुठे असणार आहे, कुठे जाहीर सभा असणार आहे, तिथे काही security च्या दृष्टीने काही करणं शक्य आहे का, आवश्यक आहे का, या सगळ्या गोष्टींचा आता निश्चितच निर्णय घेता येईल, त्याचा विचार करता येईल.
नक्कीच.
यापूर्वी असं घडत होतं की काही राज्यामध्ये, जसं आता आपण बघितलं, असे जे उद्घाट असे जे घटना घडलेल्या आहेत त्याच्यामध्ये कुठे सी सी टी व्ही लावायची गरज असेल किंवा कुठे काही वाहतूक थांबवायची गरज असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये स्थानीय प्रशासन, मग ते जिल्हा प्रशासन असेल, स्थानीय पोलीस प्रशासन असेल, फूड अँड ड्रग्जचं प्रशासन असेल, आरोग्य व्यवस्थेचे अधिकारी असतील, त्यांनी जे अपेक्षित होतं ते केलं नाही.
हम्म. नक्कीच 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 संजय, धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.